नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे MPSC स्पर्धायुग या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत environment current affairs 2025. यात आपण बघणार आहोत वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक, Air Quality Life Index AQLI. Air Quality Life Index 2025च्या अहवालानुसार देशातील सरासरी आयुर्मानात 3.5 वर्षांची घट झाली आहे. हा निर्देशांक सूक्ष्म कणिक पार्टिक्युलेट वायू प्रदूषणामुळे मानवाच्या आयुर्मानावर होणारा परिणाम मोजतो. निर्देशांक शिकागो विद्यापीठातील मायकेल ग्रीनस्टोन आणि एनर्जी पॉलिसी इन्स्टिट्यूट इपिक यांनी विकसित केलेला आहे. उत्तर भारताचा पट्टा अद्याप जगातील सर्वाधिक प्रदूषित प्रदेश मानला जातो. दिल्ली NCR प्रदेश हा सर्वाधिक प्रभावित असून तेथील नागरिकांचे आयुर्मान हे 8.2 वर्षांनी कमी होण्याचा अंदाज आहे. धक्कादायक म्हणजे देशातील 46% जनता अशा भागात राहते जे भारताच्या स्वतःच्या PM particulate matter 2.5 मानकांपेक्षाही जास्त पातळीचे प्रदूषण अनुभवतात. CPCB river ranking. भारतीय नद्यांच्या आरोग्याबाबत केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ CPCBने 2022-23चे नवीन मूल्यांकन प्रसिद्ध केलेले आहेत. सेंद्रिय प्रदूषण मोजण्यासाठी जैविक ऑक्सिजन मागणी BODचा वापर दर्शक म्हणून केला जातो. BOD हा जर 3 मिलीग्राम पर लिटरपेक्षा जास्त असेल तर हे पाणी स्नानासाठी अयोग्य असते आणि BOD हा जर 30 मिलीग्राम पर लिटरपेक्षा जास्त असेल तर हे पाणी सर्वात दूषित असते. प्रदूषित स्थळे 2022 मधील 815 वरून 223 मध्ये 807 वर घट झालेली आहे प्रदूषित स्थळांमध्ये. राज्यनिहाय जर बघूया तर महाराष्ट्रात 54 सर्वाधिक प्रदूषित स्थळे आहेत, म्हणजे महाराष्ट्र हा 1 नंबरला लागतो सर्वात प्रदूषित स्थळांमध्ये. त्यानंतर केरळ आहे, 31 स्थळं आहेत त्यात. मध्य प्रदेश व मणिपूर आहे प्रत्येकी 18 स्थळे आणि कर्नाटकमध्ये आहेत 14 स्थळे. Bihar new Ramsar wetland sites. Gokul जलाशय, बुस्कर जिल्हा. प्रकार आहे गंगा नदीच्या दक्षिण काठावर असलेले ऑक्सबो तलाव. त्यानंतर आहे उदयपूर तलाव, पश्चिम चंपारण जिल्हा. प्रकार आहे गावाभोवती असलेले ऑक्सबो तलाव. भारताची रामसर स्थळांची संख्या आता 93 वर पोहोचली असून आशियात प्रथम आणि जागतिक स्तरावर ब्रिटन 176 व मेक्सिको 144 नंतर तिसऱ्या क्रमांकावर भारत आहे. अमरावती, आंध्र प्रदेश. जगातील पहिले शहर जे संपूर्णपणे रिन्युएबल नूतनीकरण ऊर्जेवर चालणार आहे.
सह्याद्री टायगर रिझर्व्ह, सह्याद्री वाघ राखीव क्षेत्र. पर्यावरण मंत्रालयाने मंजूर केलेल्या मोठ्या वाघ स्थलांतर प्रकल्पामुळे येथे ताडोबा अंधारी व पेंच राखीव क्षेत्रातून 8 वाघ आणले जाणार आहेत, जे उत्तरी पश्चिम घाटातील स्थिर प्रजननक्षम वाघसंख्या वाढवण्याचा उद्देश साधतील. गजमित्र योजना आसाम सरकारची मानव हत्ती संघर्ष कमी करण्याची ही योजना आहे. ड्रम वेब ॲप IIT खरगपूरच्या टीमने विकसित केलेले Dynamic Route Planning for Urban Green Mobility web app, जे गुगल मॅपसारखे आहे पण वायू गुणवत्ता व ऊर्जा कार्यक्षमतेच्या आधारावर मार्ग निवडण्याची अतिरिक्त सुविधा देते. भारताचे पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र गोविंदगड, रिवा जिल्हा, मध्य प्रदेश. TN Shore, Tamil Nadu shore. Tamil Nadu सरकारने 2024-25 मध्ये कोस्टल लँड रिसोर्सेस अँड दुर्मिळ प्रजातींचे संरक्षण करण्यासाठी घोषित केलेली ही नवीन योजना आहे. शहर जैवविविधता निर्देशांक हा तमिळनाडूने सुरू केलेला आहे. जागतिक पर्यावरण दिन 2025. 5 जून 2025ला जागतिक पर्यावरण दिन होता. दक्षिण कोरिया जागतिक यजमान ठरलेले आहेत आणि थीम होती बीट प्लास्टिक पोल्युशन. आंतरराष्ट्रीय big cat alliance IBCA new member आहे. ऑगस्ट 2025 मध्ये नेपाळने अधिकृतरित्या यात सामील झालेला आहे, म्हणजे नेपाळ यात नवीन मेंबर आहे. IBCA यात 96 वाघ, सिंह, चीता, बिबट्या व इतर मोठ्या मांजरांच्या अधिवासांचे संरक्षण करण्यासाठी हा प्रकल्प आहे, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स. भारताचा 107वा राष्ट्रीय उद्यान सिमिलिपन राष्ट्रीय उद्यान ओडिसा या ठिकाणी एप्रिल 2025 मध्ये अधिकृत याची घोषणा झालेली आहे. पूर्वी सिमिलिपन वाघ राष्ट्रीय क्षेत्र म्हणून याला ओळखले जायचे. ओडिशातील हे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. भारताचा 58वा वाघ राष्ट्रीय क्षेत्र माधव वाघ राखीव क्षेत्र, शिवपुरी जिल्हा, मध्य प्रदेश. गुनेरी गाव. गुजरात सरकारने कच्छ जिल्ह्यातील गुनेरी गावातील अंतर्गत मॅनग्रोव्ज गुजरातचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ हे घोषित केलेले आहे. भारताचे पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाममध्ये सुरू झालेले आहे आणि IBC अध्यक्ष जे आहेत हे भूपेंद्र यादव, भारताचे पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्री आहेत.
इंडियन लेपर्ड कॅपिटल, भारताची बिबटे राजधानी ही बेंगलुरू आहे, ज्याने मुंबईला मागे टाकून शहरातील सर्वाधिक शहरी बिबट्यांची संख्या मिळवली आहे. ऑपरेशन फाल्कन 2024 मधील आसाम पोलीस व वन विभागाची यशस्वी वन हॉर्न रायनॉस एकशृंगी गेंडे संरक्षणाची शिकारी विरोधी मोहीम यशस्वी आहे. 2025 स्टॉकहोम वॉटर प्राइज, ऑस्ट्रियन जलशास्त्रज्ञ प्रोफेसर ग्युंटर ब्लोशन यांना पूर धोका कमी करणे व जलस्रोत व्यवस्थापनासाठी हा अवॉर्ड देण्यात आला. जागतिक महासागर दिन 2025, 8 जून 2025ला जागतिक महासागर दिन होता. थीम होती Sustainable fishing means more. World Wetland Day 2025, 2 February 2025ला world wetland day होता. थीम होती Protecting wetlands for our common future. Yal Glacier means dead glacier, मृत ग्लेशियर. नेपाळच्या लांगटांग खोऱ्यातील याल ग्लेशियर हे आशियातील पहिले मृत घोषित झालेले ग्लेशियर आहे. जागतिक जलदिन 2025, 22 मार्च 2025ला जागतिक जलदिन होता. थीम होती लोकांची कृती जलसंवर्धनासाठी, जलसंचय जनभागीदारी जनजागृतीकडे. जागतिक हत्ती दिन 2025 हा 12 ऑगस्ट 2025ला होता. थीम होती हत्तींच्या मदतीसाठी जग एकत्र आणणे. जागतिक वन्यजीव दिन 2025, 3 मार्च 2025ला हा होता. थीम होती वन्यजीव संवर्धन वित्त मानव व ग्रहात गुंतवणूक. ओझोन दिन 2025, 16 सप्टेंबर 2025ला हा दिवस होता. थीम होती विज्ञानापासून जागतिक कृतीकडे. 11वा जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद WGES हा 2 ऑक्टोबर 2025ला दुबई येथे वर्ल्ड ट्रेड सेंटर या ठिकाणी साजरा करण्यात आला. थीम होती Innovating for Impact, Accelerating the Future of the Green Economy. ओडिशातील देब्रीगड भारताचे नवीनतम वाघ राखीव क्षेत्र टायगर रिझर्व्ह, बारगड जिल्हा, हिराकूड धरणाजवळ हे स्थित आहे. लडाख्स फर्स्ट बोटॅनिकल गार्डन, लडाखचा पहिला वनस्पती उद्यान, पूर्व लडाखमधील श्योक गाव गालवान खोऱ्याच्या मार्गावर हे आहे. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.